पण मी बघितलं नाही. ती नाही करणार, ती नाही करणार म्हणून तेच मी सांगतो.
हो. अण्णा या. हो, एक राहिले अजून राजकीय. मला माझ्याकडे नव्हतं ना. दोन राहिले.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस वाडा नगरपंचायतची रणधुमाळी सुरू झालेली आहे. तुम्ही स्थानिक आमदार आहेत. शिवसेनेतर्फे काल नगराध्यक्ष पदाचा उमेदवारांचा अर्ज काल भरला, आजही काही अर्ज भरण्यात आले. काय सांगाल तुम्ही या निवडणुकीसंदर्भात?
अ, काही नाही, ने- नेहमीप्रमाणे आमचे अ, जेवढे नगरसेवक आणि अ, नगराध्यक्ष यांचे आम्ही काल फॉर्म भरले. आज अ, दोन फॉर्म भरले. इलेक्शन म्हटलं की ते प्रक्रिया आपल्याला करावीच लागते आणि त्याप्रमाणे आम्ही आज फॉर्म भरलेला आहे.
तर काल अ, सांबरे साहेबसुद्धा म्हणाले की आम्ही स्वबळावरच निवडणूक लढू, तर युतीचे काही संकेत?
अ, तसं काही नाही, कारण का म, ज्या ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना प- सोयीस्कर वाटेल त्या त्या ठिकाणी त्यांनी अ, युती केलेला आहे. अ, याही ठिकाणी आम्ही प्रयत्न केला युती करण्याचा, पण नाही झाली. मग आम्ही स्वबळावर लढत आहोत. ओके.
संजय भाऊ, दोन.